नमस्कार, एस बी एन मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. बुलेटिनच्या सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
चोरट्याला हाताशी धरून सांगली पोलिसांचा कोट्यवधी रुपयांवर डल्ला. पोलीस निरीक्षक विश्वनाथ घनवट यांच्या पथकानं तीन कोटी अठरा लाख तर सूरज चंदन शिवे यांच्या पथकानं सहा कोटींच्या रकमेवर मारला डल्ला. दारू दुकानं वाचवण्यासाठी महापालिकेकडे रस्ते हस्तांतरणासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्वांना सर्वोच्च न्यायालयात खेचून त्यांची पदं रद्द करण्यासाठी याचिका दाखल करणार, ॲडव्होकेट अमित शिंदे यांचा इशारा. कोल्हापूर जिल्ह्यातील कार्यालयावरती चार मे रोजी काढण्यात येणार शेतकऱ्यांचा महामोर्चा. प्रसंगी मंत्रालयावरही धडक मारण्याचा खासदार राजू शेट्टी यांचा शेतकरी मेळाव्यात इशारा. हे सरकार दानत नसलेलं अतिसंवेदनशील, फसवं व बेजबाबदार आहे. शेतकरी विरोधात आणि धनदांडग्यांचं हे शासन आहे. अजित पवारांची संघर्ष यात्रेत सरकारवर टीका. आणि बारामतीत सतरा वर्षाच्या मुलीची स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या. सुसाईड नोटमध्ये आई वडील लाड करत नसल्याची तक्रार.